दरवर्षी सर्वजण छान सहकार्य करतात. आपला छबिना खूप छान होतो. सगळीकडं आपल्या काळेश्वरी मंदिराचं, आपल्या छबिन्याचं नाव निघतं. गेल्या वर्षी काळूबाईमध्ये असा कधी छबिना झाला नाही. मला तरी वाटत नाही की आपल्यासारखा गेल्या वर्षी छबिना झाला. गेल्या वर्षी आपला छबिना बघून अनेक लोकांनी यावर्षी वेगवेगळ्या प्रकारे तयारी केलेली आहे की यावर्षी आमचा छबिना एक नंबर व्हावा. हे बघून मला तर असं वाटत नाही की कुणाचा आपल्यापेक्षा भारी होईल, मला तरी वाटत नाही. आणि झाला तरी आधी आनंद आहे आपल्याला, बरोबर आहे का नाही? आज एवढा मोठा छबिना, सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळे संघ येणं, एकत्र जाणं, एकत्र येणं, सगळं एकत्र देवीला निवद होणं, आपलं होणं, हे खरंच मी माझ्या तोंडाने आपल्या मंदिराचे सांगत नाही. खरं बोलण्यासारखी गोष्ट आहे की सगळ्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे, बरोबर आहे का नाही? छान सगळे सहकार्य करतात. दरवर्षी असा छबिना झाला पाहिजे. दरवर्षी आपला हा छबिना असा एकत्र जर झाला, आपलंही नाव, आपल्या मंदिराचंही नाव, जे मंदिर काळेश्वरी मंदिर अन्नदान क्षेत्र जे तुम्हा सर्वांसाठी आहे, आधी ते मंदिर तुमच्या सर्वांचं नाव सर्वांचं नाव मोठं करणार आहे. नुसतं माझं एकट्याच नाही. जरी तुम्ही काळेश्वरी मंदिर अन्नदान क्षेत्र हे नाव जरी घेतलं तरी समोरचा माणूस आपल्याकडे बघताना चांगल्या नजरेने बघतो. समोरचा देवऋषीच काय, अगदी राजकीय राजकीय नेता पण आपल्या मंदिराकडे चांगल्या नजरेने बघतो, कारण की आपलं अन्नदान छत्र आहे आणि हे आपले सगळ्यांची एकी आहे. ही एकी कायम अशी राहिली पाहिजे, ही एकी अशी कायम टिकून राहिली पाहिजे. आज सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे, कारण की काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्र हे तुम्हा सगळ्यांचं आहे. जरी आज प्रत्येक जण आपापला देवारा चालवतोय, जो कोणी शिष्य करत, इथं भरपूर माझे शिष्य बसलेले आहेत, ज्यांच्या गणमाळ्यांना अजून सव्वा महिना झाला नाही ते त्यांचेही शिष्य इथं आहेत, तेही देवरुस पण करतात, बरोबर आहे का? माझं सगळ्यांना हात जोडून एवढंच एवढंच विनंती आहे, तुम्ही तुमच्या नावापुढं काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्राचा सदस्य हे लावलं तरी आम्हाला काही हरकत नाही. उलट सगळ्यांनी लावा, तुमचंच नाव मोठं होणार आहे, बरोबर आहे का? आपल्या मंदिराचं आपण एक या वर्षी बसून, बाळा झालं का तुझं? बसतो खाली. या वर्षी बसून आपण आपल्या मंदिराचा एक नवीन उपक्रम केलेला आहे. दरवर्षी राहणार आहे, बरं यावर्षी पहिल्यांदा आहे. एक तारखेलाच आपण एक कॅलेंडर सगळ्यांना देणार होतो, बरं आज आपण सगळे एकत्र एवढे एकत्र काय भेटलो नसतो, म्हणून एक कॅलेंडर मी आज वा सगळ्यांना देणार आहे. हे मंदिराचं कॅलेंडर आपलं काळेश्वर काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्र, या छत्रामधील कुठल्या दिवशी काय आहे, देवीचा अभिषेक कधी आहे, कुठल्या वारी आपल्या मंदिरामध्ये काय कार्यक्रम होणार आहे, हे सगळं ह्या कॅलेंडरमध्ये लिहिलेलं आहे.
त्याच्यामुळं परत असं कुणाला आपलं चैत्र पौर्णिमा कधी आहे, आमोशाची पूजा कधी आहे, शनिवारी मंदिरात आपल्या काय असतं, प्रत्येक एकादशीला आपल्या मंदिरात काय भजन असतं, कुठल्या एकादशीला भजन आहे, कुठल्या आमोशाला पूजा आहे, हे सगळं ह्या कॅलेंडरमध्ये लिहिलेलं आहे. आपली गुरुपौर्णिमा किंवा येणारं ग्रहण, कुठल्या दिवशी ग्रहण आहे, कारण प्रत्येकाला गणमाळ केल्यानंतर मी ग्रहणाचं सांगत असतो की ग्रहण जेव्हा ग्रहण असेल तेव्हा त्या ग्रहणाला मंत्राला प्रत्येकाने बसायचे. तर प्रत्येकाला आमचा फोन कधी लागतो न लागतो, कुणापुढं कधी मेसेज नाही का भेटतो न भेटतो. आता हे यात्रेचं आमंत्रण देण्यासाठी बऱ्याच जणांना फोन केले आम्ही, काही काही जणांचे फोन थोडेसे लागले नाही तरी पण ती लोक आली नाही नाही का, जरी फोन नाही केला त्यांच्यापर्यंत फोन पोहोचला नाही तरी आली, तरी पण कधी फोन न लागतो न लागतो आपला कार्यक्रम कधी आहे तर या कॅलेंडरमध्ये सगळं लिहिलेलं आहे. त्याची सगळी नोंद घ्यायची आहे. जेवण झाल्यानंतर आपापली देवी उचलल्यानंतर प्रत्येकाने कॅलेंडर आपल्या देवीपाशी ठेवलं जाईल किंवा इथं असन ज्याला कुणाला कॅलेंडर पाहिजे त्याने कॅलेंडर घेऊन जायचे. आणि कॅलेंडरमध्ये ज्या तारखेला जे सण जे काय मंदिरामध्ये आपल्या जे काय कार्य होतात, धार्मिक विधी होतात, त्या विधीचा त्या विधीला सगळ्यांनी सहभागी व्हायचंय, एवढंच सांगतो.
टाळ्या.